तू तेव्हा तशी म्हणजे कशी? आज जागतिक मैत्री दिवस. मैत्रीचं नातं, निखळ निस्वार्थ नातं. मग ती दोन पुरुषांमधली असेल, दोन स्त्रियांमधली असेल किंवा एक स्त्री आणि एक पुरुष यांच्यामधली सुद्धा असू शकते. एखाद्या स्त्रीला असा चांगला मित्र असणं म्हणजे तिचं आयुष्य समृद्ध होऊन जाणं. असा मित्र तिच्या स्वप्नांना दिशा देतो. तिची सगळी स्वप्न कदाचित पूर्ण होणार नाहीत, पण त्या स्वप्नांच्या दिशेने चालत राहण्याचं बळ, तू एकटी लढू शकते हा विश्वास असा मित्र देऊन जातो. अशाच आशयाची माझ्या मित्रा ही एक सुंदर कविता आपण ऐकणार आहोत. माझ्या अत्यंत आवडत्या कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे यांची ही कविता आहे. ऐकूया माझ्या मित्रा. वाचक स्वर Smita Saindankar. माझ्या मित्रा, ऐक ना, मला दिसतंय नुसतं चमचमतं अपरंपार आभाळ, अलीकडे दाट काळ्या रात्रीची शांत झुळझुळ, बासरीच्या एखाद्या माधवी स्वरासारखा तीव्र मधुर तिथल्या वाऱ्याचा वावर आणि मुक्त असण्याची त्यात एक मंद पण निश्चित ग्वाही. कितीदा पाहिलंय मी हे स्वप्न झोपेत आणि जागेपणीही. कितीदा पाहिलंय मी हे स्वप्न झोपेत आणि जागेपणीही. आज तुला ते सांगावंसं का वाटलं कळत नाही. आज तुला ते सांगावंसं का वाटलं कळत नाही. पण थांब, घाई करू नकोस. अर्ध फुललेलं बोलणं असं अर्ध्यावर खुडू नाही. पण थांब, घाई करू नकोस. अर्ध फुललेलं बोलणं असं अर्ध्यावर खुडू नाही. हे ऐकताना हसशील तर मर्द असशील. हे ऐकताना हसशील तर मर्द असशील. स्वप्न धरायला धावशील माझ्यासाठी तर प्रेमिक असशील. समजशील जर शब्दांच्या मधल्या अंतरात धपापतंय माझं काळीज. समजशील जर शब्दांच्या मधल्या अंतरात धपापतंय माझं काळीज, तर मग तू कोण असशील? स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील. हाती देशील तर पती असशील. स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील. हाती देशील तर पती असशील. आणि चालशील जर माझ्यासोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नाकडे, समजून हेही की ते हाती येईल न येईल, पण अपरिहार्य माझी ओढ, माझं कोसळणं, धापत धावणं आणि माझा विश्वास की हे माझं मलाच लढता येईल. तर मग तू कोण असशील? तर मग तू कोण असशील? मित्र असशील माझ्या मित्रा, मित्र असशील. कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे.